राज्य सरकारच्या वतीनं करण्यात आलेल्या विविध पायाभूत कामांची पूर्तता महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचे सदस्य असलेल्या ठेकेदारांनी केली आहे. मात्र त्यांची देयक असल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचे विभागीय अध्यक्ष मंगेश आवळे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेण्यात आला. यावेळी मोर्चेकरांनी प्रतिकात्मक तिजोरी आणली होती. अर्थमंत्री अजित पवार या तिजोरीचे दार उघडा अशी मागणी यावेळी मोर्चेकरांनी केली. या मोर्चात हजारो लोक सहभागी झाली होती. राज्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामविकास, जलजीवन मिशन विभाग, ग्रामविकास आणि जलसंधारणासारख्या अनेक शासनाच्या विभागांकडे काम करणाऱ्या कंत्राटदारांचे अनेक प्रश्न आणि अडचणी सोडवण्याकरिता शासन, मंत्री आणि प्रशासनाकडून शासन स्तरावर काहीही प्रयत्न होत नाहीत. याबाबत शासनास कंत्राटदार महासंघानं वेळोवेळी 5 मागण्यांचा ड्राफ्ट दिला होता. पत्रव्यवहार आणि बैठकही घेतली होती, परंतु शासन काहीही करत नाही असा आरोप करून महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघानं सार्वजनिक बांधकाम कार्यालय ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चा काढला होता. मोर्चेकरांनी वाटेत येत असलेल्या महात्मा गांधी, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन केले. दरम्यान राज्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामविकास, जलजीवन मिशन, जलसंधारण, स्थानिक स्वराज्य संस्था इथे विकास कामे करणाऱ्या कंत्राटदारांची देयकं तातडीनं देऊन कंत्राटदार, त्यांचे कुटुंबीय आणि त्यावर अवलंबून असणारे व्यावसायिक यांची वर्षानुवर्ष देयकच मिळत नसल्यानं होणारी आर्थिक पिळवणूक आणि उपासमार तातडीनं बंद करावी. राज्यातील सर्व विभागांकडील कामं मंजूर करण्याच्या अगोदर त्या कामांना निधीची उपलब्धता असल्याशिवाय शासनानं या कामांसाठी कोणतीही निविदा प्रक्रिया अजिबात राबवण्यात येऊ नये आदी मागण्यांचं निवेदन महासंघानं जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्य सरकारला दिले. यावेळी मंगेश आवळे यांनी मागील 2 वर्षांपासून राज्यातील सर्व कंत्राटदार मेटाकुटीला आले असल्याचं सांगितलं. अनेकदा निवेदनं, निदर्शनं केली आहेत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाही कंत्राटदारांनी मागणी केली होती, त्यावेळेस आम्हाला आश्वासन देण्यात आलं होतं, मात्र त्याची पूर्तता करण्यात आली नाही. आता देवेंद्र फडणवीस यांनी तरी लक्ष द्यावं. पंतप्रधान मोदी हे देशाची अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन करण्याचं स्वप्न पाहत आहेत, मात्र त्यासाठी ठेकेदारांची बिलं अदा करणं गरजेचं आहे. कारण ही बिलं अदा केली तरच ठेकेदारांकडून कर रूपात एकूण देयकांपैकी 22% रक्कम सरकारला देण्यात येत असते. हीच रक्कम देशाच्या 5 ट्रिलियन अर्थव्यवस्थेत पोषक ठरणार आहे. त्यामुळे अजित पवार यांनी आता तरी तिजोरीचं दार उघडावं अशी मागणी करण्यात आली आहे.
आक्रोश आंदोलन केलेलं आहे तुम्ही.
महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने पूर्ण राज्यव्यापी आम्ही लोकांनी आज हा मोर्चा घेतलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देतोय. मागच्या 2 वर्षापासून आम्ही अक्षरशः मेथाकुटीला आलेलो आहोत. आम्ही शासनाला वारंवार विनंती करतोय. आम्ही लेखी निवेदन दिलं, आम्ही तोंडी येऊन भेटलो. मधल्या काळामध्ये आपल्याच माध्यमातून आम्ही लोकांनी विविध प्रश्नासाठी, मग गणपतीचा उत्सव असू द्यात, दीपावलीचा असू द्यात, नवरात्र उत्सव असू द्यात किंवा मार्च एंडिंगचा असू द्यात, आम्ही वारंवार शासनाकडे येऊन आम्ही सांगत गेलो की आम्हाला तुम्ही निधी उपलब्ध करून द्या. आताच आमच्या बंधूंनी एकाने सांगितलं की हा जो निधी आम्ही काम केलेला आहे, हे काम आम्ही आमच्या स्वतःच्या हितासाठी केलेलं नाहीये, हे जनतेचं काम आम्ही जनतेसाठी केलेलं आहे. लोकप्रतिनिधींनी भांडून, त्या त्या आमदारांनी, त्या त्या खासदारांनी, त्या त्या जिल्हा परिषद सदस्यांनी त्यांनी भांडून शासनाकडनं ही कामं पास करून घेतलेली आहेत. त्याचं रितसर टेंडर निघालं, ते टेंडर निघाल्यानंतर आम्ही आमच्या घरचा निधी टाकून ही कामं पूर्ण करून दिलेली आहेत. आज मोदीजींचं स्वप्न आहे की भारत हा विकसित भारत घडावा, पण तो विकसित भारत घडत असताना खरोखर त्या विकसित भारताला हे शासन कुठेतरी खीळ बसवत नाहीये का? का आपण हा उद्याचा जो आधुनिक भारत घडवायचा असेल त्यासाठी तुम्ही कंत्राटदारांची देयकं द्यायला पाहिजेत. आज निवेदन करतो मी पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाला, ठाण्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब असताना आम्ही वारंवार त्यांच्याकडे निवेदने दिली. आता आमची देवाभाऊंना विनंती आहे की साहेब, आता तरी तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या. कंत्राटदारांनी करायचं काय? वारंवार आम्ही तेच सांगतोय, 5 ट्रिलियन डॉलरची आपल्याला इकॉनॉमी करायचं असं माननीय देशाचे पंतप्रधान विकास पुरुष यांचं स्वप्न आहे. पण ते 5 ट्रिलियनची जर आपल्याला इकॉनॉमी करायची असेल तर कंत्राटदारांची देयकं तर द्यायला पाहिजेत. कारण की आमच्या देयकांमधून 22% निधी हा आम्ही शासनाला त्वरित देत असतो. मग तो जीएसटीचा परतावा असू द्यात, तो इन्कम टॅक्सचा परतावा असू द्यात, तो सिक्युरिटी डिपॉझिटचा परतावा असू द्यात किंवा तो सेसचा असू द्यात किंवा इन्शुरन्सचा परतावा असू द्यात, हे परतावे आम्ही शासनाला ताबडतोब देत असतो. मग 5 ट्रिलियन डॉलरची जर आपल्याला इकॉनॉमी साध्य करायची असेल तर हे 22%, 23% शासनाला पुन्हा मिळणार आहेत की नाही, हे शासनाने थोडं तरी याचा विचार करावा. आज बजेट सत्र आहे. आज माननीय आमचे तिजोरी कुठे आहे रे आपली? तिजोरी द्या इकडे. त्या तिजोरीमध्ये आम्ही म्हणतोय, अजितदादांना आम्ही विनंती करतोय त्या तिजोरीच्या माध्यमातून की जसं ज्ञानेश्वरांची ज्यावेळेस ताटी बंद झाली होती आणि त्यांनी म्हटलं होतं की ताटी उघडा ज्ञानेश्वरा, तसं आता अजितदादांना आम्ही विनंती करतो की दादा, या तिजोरीचं दार उघडा आणि आम्हाला निधी द्या दादा. एवढं बोलतोय. याच्यात सुद्धा जर आता त्यांना जर वाटत नसेल तर आत्माला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उपलब्ध राहणार नाही आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनावरती राहील.